नमस्कार, मी Swati waghmode, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मला इंस्टाग्रामवर खूप सारे मेसेज, खूप सारे कमेंट आले की मी ब्रेस्टफीडिंगबद्दल एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवावा, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्रेस्टफीडिंगबद्दल संपूर्ण माहिती मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हा व्हिडिओ आपण दोन पार्टमध्ये बनवणार आहोत. फर्स्ट पार्टमध्ये आपण एका नवीन आईने कशा पद्धतीचा आहार घ्यावा, कशा पद्धतीचे पदार्थ तुमच्या आहारामध्ये ॲड करावे जेणेकरून आईचं वजन कमी होईल आणि बाळासाठी दूध जास्त येईल, म्हणून आपण या विषयावरील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वात आधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये असा आहार जाणून घेणार आहोत जे की तुमचं वजन कमी करेल, कारण प्रेग्नन्सीनंतर आपलं वजन हे वाढलेलं असतं, त्यामुळे वजन कमीही व्हायला हवं आणि बाळासाठी दूध हे चांगल्या प्रमाणात यायला हवं. म्हणून आपण असा आहार बघतोय की ज्याने तुमचं वजन कमी होईल आणि बाळासाठी दूध जास्तीत जास्त येईल. सर्वात महत्त्वाची ही गोष्ट आहे की तुम्हाला वेळेवर जेवायचं आहे. जर तुम्ही वेळेवर जेवलात तर तुमच्या बाळासाठी दूध चांगलं येऊ शकतो. पूर्वीपासूनच आपल्या आजी आई आपल्याला सांगत असतात आपण वेळेवर जेवायचं, जेणेकरून नाहीतर बाळाला मुडदूस होतो किंवा बाळाला अजून काही गोष्टी होतात, बाळाचं पोट दुखतं. त्याच्या पाठचं खरं कारण हे आहे की जर तुम्ही वेळेवर जेवला नाही तर तुमच्या बाळाला जे दूध तयार होणार आहे, तुमची बॉडी तुमच्या बाळासाठी जे दूध तयार करणार आहे ते व्यवस्थित तयार करू शकत नाही. कारण जर तुम्ही वेळेवर नाही जेवलात, तुम्ही एक चार तासाचा वगैरे पाच तासाचा गॅप घेतलात तुमच्या जेवणामध्ये, तर तुम्ही जे अन्न खाता त्याचं व्यवस्थित पचन होणार नाही, तुम्हाला ॲसिडिटी होणार, तुम्हाला गॅसेस होणार आणि त्यामुळे जे बाळासाठी दूध तयार होणार ते कमी होणार. म्हणून तुम्ही वेळेवर आणि योग्य आहार घेणं गरजेचं आहे. त्यामुळे शक्य होत असल्यास तुम्ही वेळेवर जेवा. आता तुम्ही म्हणाल की आमचं लहान बाळ आहे, बाळ खूप रडत असतं, आम्हाला सतत रात्रीचं उठावं लागतं, आमची झोप पूर्ण होत नाही, ज्यावेळी आम्ही जेवायला बसतो त्याचवेळी बाळाने शी केलेली असते, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी ह्या एका नवीन आईसोबत घडतात. पण तरीही तुम्हाला वेळ पाळणं गरजेचं आहे. थोडीशी वेळ पुढे मागे चालू शकते, म्हणजे एक तासाचा डिफरन्स या सगळ्यामध्ये चालू शकतो, पण जास्तीत जास्त तुम्ही वेळ पाळण्याचा प्रयत्न करा.
दुसरी गोष्ट, तुम्हाला जवळपास आठ ते दहा ग्लास पाणी प्यायचं आहे, कारण जितकं जास्त तुम्ही पाणी प्याल तितकं जास्त बाळासाठी दूध तयार होणार आहे. कारण जे आईचं दूध असतं त्याच्यामध्ये ऐंशी टक्के पाणी असतं आणि वीस टक्के फक्त इतर घटक असतात. त्यामुळे पाणी हे खूप महत्त्वाचं आहे. पाणी किंवा पाण्याचे पदार्थ जसे की ताक, लस्सी, पुन्हा नारळ पाणी, ज्यूस अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही घेत राहायच्या आहेत, जेणेकरून तुम्ही हायड्रेट राहाल आणि तितकंच दूध चांगलं तयार होईल. म्हणून म्हणून दिवसातून आठ ते दहा ग्लास तुम्हाला पाणी पिणं गरजेचं आहे. पुढची गोष्ट, प्रेग्नन्सीनंतर आईच्या शरीराचं कॅल्शियम कमी झालेलं असतं. जवळपास असं म्हणतात की एका प्रेग्नन्सीमध्ये बाळ आपलं पाच वर्षाचं कॅल्शियम घेतं, म्हणून जास्तीत जास्त कॅल्शियम वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून कॅल्शियमयुक्त पदार्थ तुम्हाला खायला हवेत. आता कॅल्शियम ज्या पदार्थांमध्ये असतं जसं की दुधाचे पदार्थ किंवा काही भाज्या असतात त्याच्यामध्ये कॅल्शियम हे जास्त प्रमाणात असतं, तर असे पदार्थ तुम्हाला खायला हवेत. ते तुमच्या आहारामध्ये दररोज म्हणजे दिवसातून एक तरी पदार्थ असा खायला हवा ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे. त्यासोबतच तुम्हाला दिवसातून दोन तीन वाटी डाळ घ्यायची आहे, डाळीचे पदार्थ घ्यायचे आहेत, कारण आपल्या शरीराला प्रोटीन ही तितकंच गरजेचं आहे. जितकं आपलं वजन असतं, म्हणजे साधारण जर तुमचं पन्नास किलो वजन आहे तर जवळपास पन्नास ग्रॅम प्रोटीन तरी दिवसातून तुम्ही घ्यायला हवं, जी जास्त गरज असते आपल्या शरीरासाठी. म्हणून जवळपास दिवसातून दोन ते तीन वाटी डाळ तुम्ही हे तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायलाच हवी. त्यासोबतच तुम्हाला फळे खायची आहेत, कारण प्रेग्नन्सीनंतर आपली बॉडी ही वीक झालेली असते, त्यामुळे त्याची रोगप्रतिकारशक्ती ही कमी झालेली असते, ती आपल्याला वाढवायला हवी. आणि रोगप्रतिकारशक्ती ही व्हिटॅमिन सीमुळे वाढते आणि ज्या पदार्थांमध्ये व्हिटॅमिन सी आहेत अशी फळे तुम्हाला खायची आहेत. जवळपास संत्री, स्ट्रॉबेरी, चेरी, पेरू, किवी अशा पदार्थामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये दिवसातून एक तरी फळ किंवा दोन फळे दिवसातून खायलाच हवीत. आणि त्यासोबतच व्हिटॅमिन सी हे आयर्न ॲब्झॉर्ब करतं आपल्या शरीरामध्ये, म्हणजे जर तुम आयर्न ॲब्झॉर्ब करतं, कारण प्रेग्नन्सीनंतर बऱ्याच स्त्रियांचा जे ब्लड लेवल असतं म्हणजे आपलं हिमोग्लोबिन असतं ते कमी झालेलं असतं आणि ते वाढवण्यासाठी तुम्हाला आयर्नयुक्त पदार्थ खायला लागतात आणि आयर्न तेव्हाच ॲब्झॉर्ब होणार तुमच्या शरीरामध्ये जेव्हा व्हिटॅमिन सीचे पदार्थ घेताय. म्हणून व्हिटॅमिन सी आणि आयर्न असलेले पदार्थ एकत्र घ्या, जेणेकरून तुमच्या शरीराला ते आयर्न ॲब्झॉर्ब करायला जास्त फायदा होईल. आता ह्या सर्व झाल्या गोष्टी ज्या आपण करायला हव्यात, पण यासोबतच काही अशाही गोष्टी असतात ज्या आपण करायला नकोत. म्हणजेच जर तुम्ही स्मोकिंग किंवा ड्रिंकिंग करत असाल तर ते बंद करा, म्हणजे तात्पुरतं तरी बंद करा, कारण तुमच्या बाळाच्या हेल्थसाठी ते अजिबातच चांगलं नाही. त्याचं ब्रेस्टफीडिंगवर खूप मोठा असर पडतो. जर तुम्ही अशी गोष्ट करत आहात तर लवकरात लवकर ती बंद करा. त्यासोबतच जर तुमच्या घरामध्ये अशी कोणती गोष्ट कोणती दुसरी व्यक्ती हे करत असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी व्यक्ती स्मोकिंग करत असेल तर प्लीज त्यांना ते बंद करायला सांगा किंवा त्यांना ॲटलिस्ट तुमच्यापासून दूर जाऊन या गोष्टी करायला सांगा, जेणेकरून तुमच्यावर त्याचा परिणाम होणार नाही. पुढचा पदार्थ जो तुम्ही खायचा नाही तो म्हणजे तिखट पदार्थ. तिखट पदार्थ खाऊ नये असे तुमच्या आजीने किंवा तुमच्या आईने तुम्हाला सांगितलंच असेल, पण त्याचं कारण त्याचं कारण त्या सांगतात की तिखट पदार्थ खाल्ल्यानंतर बाळाला ती दूध ही तिखट येतं, तर असं काहीही होत नाही. पण तिखट पदार्थ का खाऊ नये त्याचा मागचं हे कारण आहे की जर तुम्ही तिखट पदार्थ खाल्ले तर तुम्हाला ॲसिडिटी होते, कारण कोणत्याही तिखट पदार्थामुळे आपल्याला खूप जास्त ॲसिडिटी होते, जळजळ होते आणि त्यामुळे आपलं जे पचनक्रिया असते ती बिघडते. तुम्हाला एक्स्ट्रीम ॲसिडिटी जर झाली तर तुम्ही जे अन्न घेताय त्याचं व्यवस्थित पचन होणार नाही आणि जर अन्नाचं पचनच झालं नाही तर तुमच्या बाळाला दूध कसं येणार. म्हणून तुम्ही तिखट पदार्थ खायचे नाहीत. खूप कमी तिखट खाऊ शकता, म्हणजे जिथे तुम्ही याआधी जर तुम्ही प्रेग्नन्सीच्या आधी एक चमचा तिखट असलेली भाजी खात असाल तर तुम्हाला ती अर्धी अर्धा चमच्यावरती यायचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीचे पदार्थ खा जे जास्त तिखट नसतील आणि जेणेकरून तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही आणि बाळासाठी दूध चांगलं येईल. त्यानंतर औषधे. प्रेग्नन्सीनंतर किंवा प्रेग्नन्सीमध्येही वेगळी कोणती औषधं तुम्हाला घ्यायची नाहीत. जर तुम्ही आजारी पडत आहात, तुम्हाला ताप, खोकला काहीही झालं तर घरगुती उपाय करून ते बरं करण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतरही जर तुम्हाला असं वाटतं की नाही मला औषधं घ्यायचीच आहेत तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना भेटा. डॉक्टर तुम्हाला अशी औषधं देतील ज्या औषधांमुळे बाळावरती परिणाम होणार नाही, कारण जी तुम्ही औषधं घेताय त्याचा थोडाफार परिणाम तुमच्या बाळाच्या आरोग्यावरती होणार आहे. त्यामुळे अशी कोणतीही औषधं तुम्ही घेऊ नका ज्यामुळे बाळासाठी बाळाला त्रास होईल. जे पण तुम्हाला औषध घ्यायचं आहे ते शक्यतो तुमच्या डॉक्टरने दिलेलं असावं. मेडिकलमधून घेऊन कोणतंही औषध तुम्ही खाऊ नका. जास्तीत जास्त तुम्ही घरगुती उपाय करण्याचा प्रयत्न करा. आता आपण जाणून घेणार आहोत की एका दिवसात आपण कशा पद्धतीचा आहार घ्यायला हवा व किती वेळा घ्यायला हवा. याचा मी एक चार्ट बनवलेला आहे. हे डाएट मी जे तुम्हाला सांगणार आहे हे माझं आहे, मी स्वतः माझ्यासोबत फॉलो केलं होतं. यातील काही गोष्टी तुम्ही तुमच्याप्रमाणे बदलू शकता, परंतु जी वेळ आहे जेवणाची ती पुढे मागे एक तास पुढे मागे चालेल, पण शक्यतो एक टाईमटेबल बनवण्याचा प्रयत्न करा की त्याच वेळी तुम्ही जेवत आहात. जर तुमचं बाळ त्यावेळी रडत आहे तर तुम्ही तुम्ही दुसरं कोणाकडे तरी देऊ शकता आणि त्यावेळी बरोबर जेवू शकता, ते पदार्थ खाऊ शकता, जेणेकरून जर या गोष्टी तुम्ही फॉलो केल्यात तर तुमच्या बाळासाठी दूध नक्कीच चांगलं येईल. तर सर्वात प्रथम आपण हे पकडून चालू की तुम्ही साडेसहाला उठत आहात, तर उठल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला पाणी प्यायचं आहे. कोणतं पाणी प्यायचं हा तुमचा प्रश्न आहे. तुम्ही कोमट पाणी पिऊ शकता, साधं पाणी पिऊ शकता किंवा ओवा आणि जिरं घातलेलं पाणी पिऊ शकता, जिरं आणि बडीशेप घातलेलं पाणी पिऊ शकता. कोणत्या प्रकारचं पाणी प्यायचं हा निर्णय तुमचा आहे, पण एक ग्लास पाणी हे उठल्यानंतर पियायचं आहे. त्याच्यानंतर एक दहा पंधरा मिनिटानंतर तुम्हाला ड्रायफ्रूट्स खायचं आहे. रात्री ड्रायफ्रूट्स भिजत ठेवायचे आणि ते सकाळी उठल्यानंतर सोलून खायचे. हीट असते आणि ती वाढायला नको म्हणून ड्रायफ्रूट्स रात्रीचे भिजत घाला आणि सकाळी उठल्यानंतर ते खा. जवळपास दोन बदाम, दोन खजूर, चार पाच मनुके, एक अंजीर, अशा एक अक्रोड अशा पद्धतीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही खाऊ शकता. तसंच तुम्हाला एक कप चहा प्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की चहा तर शरीरासाठी चांगला नाही, मग तुम्ही कसं सांगता की चहा पियायचा आहे? पण काय होतं, चहा किंवा कॉफी ही पिण्याची आपल्याला सवय असते आणि आपण स्वतःला पूर्णपणे बदलू शकत नाही, म्हणून दिवसातून एक कप चहा किंवा एक कप कॉफी तुम्ही नक्कीच पिऊ शकता. शक्यतो तुम्ही सकाळी ड्रायफ्रूट्स खाऊन झाल्यानंतर एक कप कॉफी, जर तुम्ही कॉफी पित असाल किंवा जर चहा पित असाल तर तुम्ही चहा पिऊ शकता. जर त्यातलं तुम्ही काहीही पित नसाल तर तुमच्या आवडीप्रमाणे एक कप दूध तुम्ही पिऊ शकता. किंवा काही लोक ब्लॅक कॉफी पितात, काही लोक ग्रीन टी पितात, तर तुम्हाला ते आवडत असेल तर तुम्ही तेही पिऊ शकता. त्यासोबतच तुम्हाला खायचा आहे एक डिंकाचा लाडू. डिंकाचा लाडू हा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. बरेच पदार्थ त्यामध्ये घातलेले असतात आणि ते शरीरासाठी खूप जास्त गरजेचं असतं आणि त्या त्यामुळे तुमची हाडेही मजबूत होतात. त्यासोबतच तुमची जी झीज झालेली असते प्रेग्नन्सीनंतर ती भरून निघण्यास मदत करते. त्या लाडूमध्ये जवळपास डिंक, हाळीव, मेथी, त्यानंतर ड्रायफ्रूट्स आणि थोडासा गूळ असं मिक्स करून तुम्ही लाडू बनवू शकता आणि त्यातील त्यातील एक लाडू दररोज तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर आठ वाजता तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे. ब्रेकफास्टमध्ये तुम्ही चपाती भाजी किंवा पराठा किंवा पोहे, उपमा, शिरा अशा पद्धतीचे पदार्थ घेऊ शकता. त्यासोबतच जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्हाला त्यासोबत एक अंड खायचं आहे. आपल्या शरीरासाठी भाज्या खूप गरजेच्या असतात, त्यामुळे जो पण पदार्थ तुम्ही बनवत आहात त्यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या घाला, जेणेकरून तुम्हाला दूध वाढीसाठी त्याचा मदत होईल. त्यानंतर साधारण साडे अकरा वाजता तुम्हाला एक फळ खायचं आहे. तुमच्या आवडीचं कोणतंही एक फ्रूट तुम्ही खाऊ शकता आणि जर तुम्हाला अजून थोडीशी भूक असेल तर त्यासोबत तुम्ही काही वेगळा स्नॅक्स म्हणजे मखाना वगैरे घेऊ शकता. त्यानंतर साधारण दीड वाजता दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला डाळ भात किंवा सांबर भात, दोन चपाती, काकडी, गाजर अशा पद्धतीचं सॅलड घ्यायचा आहे, एक वाटी दही खायचं आहे आणि कोणतीही एक भाजी, पातळ आवडत असेल तर तुम्ही पातळ घ्या, सुकी आवडत असेल तर सुकी घ्या, पण जास्त एकदम सुकी घेऊ नका, कारण ती जर भाजी तुम्ही एकदम ड्राय खात आहात तुम्हाला त्याचा चावण्याचा त्रास होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट असते की जितकं अन्न तुम्ही चावून खाल तितकं ते शरीराला तुमच्या लागतं. त्यासोबतच अन्नाचं पचन चांगलं होतं आणि त्यामुळे बाळाला दूधही चांगलं येतं. म्हणून जर कोणतीही भाजी जर तुम्ही बनवत आहात तर ती शक्यतो जास्त सुकी नसावी, थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड असावं किंवा शक्य होत असल्यास तुम्ही पातळ भाजी बनवा. पातळ भाजीसोबत कोणतीही चपाती किंवा का भाकरी तुम्ही मॅश करून खाऊ शकता. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्हाला चिकन सूप, मटन सूप, पाया सूप अशा पद्धतीचं सूप घ्यायचं आहे. त्यासोबत भात, भाकरी किंवा चपाती तुम्ही खाऊ शकता. भाकरी खात असाल तर एक भाकरी, चपाती खात असाल तर दोन चपाती आणि एक वाटी भात. हे सगळं खाऊन भात व त्यासोबतच काकडी आणि गाजर, हे सगळं खाऊनही जर तुम्हाला असं वाटत आहे की तुम्हाला अजून भूक लागत आहे तर तुम्ही एक चपाती ॲड करू शकता किंवा अर्धी भाकरी ॲड करू शकता. मटण किंवा चिकन याची रस्सावाली भाजीही तुम्ही बनवू शकता, ती तुमच्या आवडीप्रमाणे आहे, फक्त जास्त तिखट बनवू नका. तर याच्यासाठी एक छोटीशी टीप आहे माझ्याकडून, जी मी माझ्यासोबत फॉलो केली होती की दूध वाढीसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं ते म्हणजे ओवा, ओवा आणि लसूण. म्हणून तुम्ही जी पण भाजी बनवत आहात तुमच्यासाठी त्या त्यामध्ये ओवा आणि लसूण हे नक्की घाला. जेव्हा आपण कोणतीही भाजी बनवतो त्याला फोडणीमध्ये ओवा आणि लसूण घालायचा, त्याची फोडणी द्यायची आणि ती भाजी बनवायची. ती भाजी दूध वाढीसाठी खूप जास्त महत्त्वाची ठरते. त्यासोबतच तुम्ही लसूण आणि ओव्याची चटणीही बनवून ठेवू शकता. जी चटणी तुम्ही बनवून ठेवली ती तुम्ही प्रत्येक जेवणासोबत एक चमचा चटणी जर खाल्ली तर त्यानेही तुमचं दूध खूप चांगलं वाढेल. त्यानंतर पाच वाजता आपल्याला पुन्हा नाश्ता करायचा आहे. यामध्येही तुम्ही एक फ्रूट खाऊ शकता किंवा मखाना खाऊ शकता किंवा भेळ खाऊ शकता किंवा खाकरा खाऊ शकता. अशा पद्धतीचा कोणताही एक पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्यासोबतच तुम्हाला एक ग्लास हळीव घातलेलं किंवा शतावरी घातलेलं दूध पियायचं आहे. हे यासाठी की शतावरी आणि हळीव हे दूध वाढीसाठी खूप गरजेचं असतं. मीही माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळी दिवसातून एकदा, म्हणजे जेव्हा मी माझ्या बाळाला ब्रेस्टफीड करत होते तेव्हाही आणि त्याच्या आधी म्हणजे जेव्हा मी प्रेग्नंट होते सातव्या महिन्यानंतर मी हळीव आणि शतावरी घातलेलं दूध पियायला चालू केलं होतं. आणि एक ग्लास दिवसातून एक ग्लास दूध, त्यामध्ये एक चमचा शतावरी आणि एक चमचा हळीव घालायचं. आधी दूध गरम करून घ्यायचं, त्याच्यानंतर हे सगळे पदार्थ घालायचे, थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर ते दूध पियायचं. यामुळे दूध हे खूप चांगलं वाढतं आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी माझ्या बाळाला जवळपास तो तो बावीस महिन्यांचा होता तोपर्यंत ब्रेस्टफीड करत होते. पहिले सहा महिने मी त्याला पूर्ण वेळ फक्त ब्रेस्टफीडवर ठेवलं होतं आणि तो त्याची तब्येतही खूप चांगली होती, त्याचं वजन खूप चांगलं होतं. हे या सर्वामुळे की मी असे पदार्थ खात होते ज्यामुळे बाळाला दूध खूप चांगलं येईल. त्यामुळे तुम्ही हे पदार्थ नक्की खा. त्यानंतर रात्री आठ वाजता तुम्हाला रात्रीचं जेवण करायचं आहे. रात्रीचं जेवण सेम तुम्ही दुपारच्या जेवणासारखं करू शकता, फक्त थोडंसं कमी करायचं आहे, कारण नेहमी असं म्हणतात की दुपारचं जेवण हे जास्त करावं पण रात्रीचं जेवण थोडं कमी करावं. त्यामुळे आपल्याला ॲसिडिटी कमी होते व आपल्या अन्नाचं पचन चांगलं होतं. म्हणून थोडंसं जेवण तुम्हाला कमी करायचं आहे. रात्रीच्या जेवणामध्ये स्पेशली तुम्ही बाजरीची भाकरी खाऊ शकता. बाजरीची भाकरी ही बाळाच्या दूध वाढीसाठी खूप चांगलं काम करते. त्यामुळे एक भाकरी, भाजी, त्यासोबतच सलाड आणि डाळ भात असं जेवण तुम्ही रात्रीचं घेऊ शकता.
त्यानंतर जर तुम्ही रात्रीचे उठत आहात किंवा रात्रीची तुम्हाला भूक लागत आहे, जर असं काही होत आहे तर तर तुम्ही जवळपास अकरा किंवा बारा वाजता जर तुम्ही झोपून एक तुमची एक झोप झाल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की नाही मला भूक लागलेली आहे, माझं पोट भरलेलं नाही, तर त्यावेळी तुम्ही कोणताही एक स्नॅक्स कोणताही एक स्नॅक म्हणून एक कोणताही पदार्थ खाऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही मखाना खाऊ शकता किंवा पुन्हा एक ग्लास दूध पिऊ शकता. पण दूध पिताना, रात्रीचं दूध पिताना स्पेशली थंड दूध पिया, कारण जेव्हा आपण गरम दूध पितो तेव्हा आपल्याला गॅसेस होतात आणि त्यामुळे आपलं पूर्ण सायकल डिस्टर्ब होऊन जातं. म्हणून शक्यतो गरम करून थंड केलेलं दूध पिया आणि त्या दुधामध्ये शतावरी, हळी हळीव अशा पद्धतीचे पदार्थ घाला आणि खा. किंवा जर तुम्हाला रात्रीची भूक लागत आहे तर तुम्ही खीर बनवू शकता. कोणत्याही शेवया खीर किंवा ड्रायफ्रूट्सची खीर अशा पद्धतीची खीर तुम्ही बनवू शकता आणि ती खाऊ शकता. खिरीमध्ये शक्यतो गूळ घाला, साखर घालू नका, ते तुमच्या तब्येतीसाठी चांगलं असेल. तर हा होता एका नवीन आईचा आहार. या आहाराची तुम्हाला खूप जास्त मदत होईल आणि हा पूर्ण चार्ट मी डिस्क्रिप्शनमध्येही देत आहे, तुम्ही तिथू तिथेही पाहू शकता. त्यासोबतच अशा पद्धतीचा आहार तुम्ही फॉलो करा जेणेकरून तुमच्या बाळाला दूध हे खूप चांगलं येईल. कोणत्या पदार्थांमुळे किंवा कोणत्या भाज्यांमुळे दूध जास्त वाढतं याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही ती पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळेल की कोणते पदार्थ हे आपण जास्त आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायला हवेत. ही होती संपूर्ण माहिती एका आईच्या आहाराबद्दल. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, इतर पालकांसोबत शेअर करा. त्यासोबतच ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.